माझं नाव Rahul Bhimrao Kamble. मी बेळगावपासून एक 40 किलोमीटर गाव आहे बेळंकी नावचं, तिथून बुद्धिबळच्या प्रसारासाठी एक सायकल प्रवास करतो आहे. आणि आज मी इथं मुंबईमध्ये मी बेळगावनंतर गोव्याला गेलो. गोव्याहून मग सावंतवाडी, आंबोली, कोल्हापूर, सातारा, सांगली, सातारा, कराड, सातारा, पुणे करत करत आता सध्या मुंबईला आलेलो आहे. आणि ह्या प्रवासाचा मागचा उद्देश ज्या लोकांना chess बद्दल माहिती नाही त्यांना माहिती करून देणे आणि बुद्धिबळचे जे विविध क्लब आहेत त्यांना व्हिजिट देणे आणि त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणे. आणि बुद्धिबळ आता भारत जागतिक सत्ता होत आहे बुद्धिबळमध्ये, त्याबद्दल लोकांना जागृती करणे आणि भावी पिढीला बुद्धिबळ खेळायला प्रवृत्त करणे, यासाठी मी हा प्रवास केलेला आहे सर. अनुभव सगळीकडे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे सायकल टूरला. आणि मी आता सर इथून नाशिकला जाणार आहे. नाशिकनंतर मी अहमदाबादला जाणार आहे. तिथं वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियनशिप आहे ना, तिथं जाऊन मी ह्या प्रवासाची सांगता करणार आहे. 2 वर्षापूर्वी प्लॅन ठरला होता की आपण सायकल टूर करायची आहे. मग कोणत्या उद्देशासाठी सायकल टूर करायची हे ठरवलं नव्हतं. मग मला बुद्धिबळ खेळायची आवड आहे. मग म्हटलं की बुद्धिबळसाठी आपण म्हणजे रुरल एरियामध्ये, म्हणजे ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये काय डिफरन्स असतो त्या अनुषंगाने आपण बुद्धिबळ कशा प्रकारे इव्हॉल्व झालेलं आहे इंडियामध्ये हे आपण बघू शकतो. आणि गेले 2 महिने मी हा प्रवास केलेला आहे आणि खूप बरं वाटतं आहे. लोकांना chess माहिती आहे आणि ज्या ठिकाणी माहिती नाही आहे ते नक्कीच chess खेळायला प्रवृत्त होते. जिथं जिथं बुद्धिबळ क्लबला व्हिजिट द्यायचो ते लोक चांगला रिस्पॉन्स देत होते. राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था वगैरे करत होते. ज्या ठिकाणी होत नव्हते म्हणजे क्लब नसायचा त्या ठिकाणी मग गावोगावी गेले की मग त्या ठिकाणची लोकं व्यवस्था करायची राहायचं वगैरे. मग त्यांच्यासोबत एक 2 दिवस राहून तिथं बुद्धिबळविषयी त्यांना माहिती देणे, हे देणे, असं बरेचसे कार्यक्रम चालायचे. लोकांनी पण हा प्रवास खूप एन्जॉय केला. आणि ट्रॅव्हल सिटी 64 या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सगळे माझे जर्नीविषयी जे व्हिडिओ आहेत ते अपलोड केलेले आहेत. इंस्टाग्रामवरती पण मी आहे, ट्रॅव्हल सिटी 64 या नावानेच आहे, ते तुम्ही पाहू शकता तिथं. वर्ल्ड युथ चॅम्पियनशिपमध्ये जे विविध देशातील खेळाडू वगैरे येणार आहेत आणि जे chess चा माहोल आहे तिथला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करणार सोशल मीडियाच्या माध्यमातून. ज्युनियर chess चॅम्पियनशिप ला विजिट तिथं 1-2 दिवसाची असेल सर. तिथून मी मग वापस बेळगावला जाईन. बेळगावमध्ये बॅक टू माझ्या जॉबला लागेल. जॉब आहे. मी 4-5 महिने, आता एक 3-4 महिने म्हणजे जॉब सोडला होता या जर्नीच्या प्रिपरेशनसाठी 1-2 महिने आणि जर्नीसाठी 2 महिने, असे एक 4 आणि 5 महिने माझे जॉबला मी थांबवलं होतं. मग आता परत जॉबला जॉईन व्हायचं आहे. 31 मार्चपासून सुरुवात केली. मग नंतर आता सध्या आज 1 जून chess base इंडियाच्या इथं जे फिनिक्स मार्केट सिटीमध्ये जे तुम्ही chess स्पर्धेचं आयोजन करता तिथं भेट दिलेली आहे. खरंच खूप बरं वाटतं.